जळगाव जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता सुनील पाटील, माहिती अधिकारी शिसोदे, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता यांच्या संपत्तीची चौकशी करावी. कारण असे की या रस्त्यांवरील प्रत्येक बिल पास करताना मोठ्या प्रमाणात पैसे घेतल्याचं सिद्ध होत आहे. म्हणून हे रस्ते खड्डेमय झालेत. यावर स्थानिक नागरिकांनी आक्रोश निव्वळ शिव्या दिल्या तरीसुद्धा हे दलिंदर आपल्या टक्केवारीमुळे रस्ते खड्डेमय केलेत. या रस्त्यांवर गेल्या अनेक वर्षांपासून तात्पुरते खड्डे बुजवले जात होते. पहिल्याच पावसामध्ये जलमय होतात, मात्र बिल पूर्ण पास होतात. या ठेकेदारांचे बिल पास करण्यामागे शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता आणि कार्यकारी अभियंता संयुक्तपणे हा धंदा चालू आहे. कारण असे की राष्ट्रीय महामार्गावर देखील खड्डे मार्ग निर्माण झाले. ती सुपारी जिल्हा परिषद अंतर्गत या परिसरातील खड्डे आज 90% खड्डेमय झालेत. आता रावेर ते पातोंडी रस्त्याचं काम ठेकेदार जैन यांनाच देण्यात आलं. त्याआधी अग्रवाल आणि अन्य ठेकेदारांनी मोठ्या प्रमाणात या रस्त्याचे बारा वाजवले. आजपर्यंत कुठल्याही ठेकेदाराने इनामदारीमध्ये हे काम केलं नाही. प्रत्येकाने साईडपट्टी खाली खडी खाली डांबर खाल्ला, मुरुम खाल्ला, त्यावर लाल माती टाकतात. या लाल मातीमुळे हे टिकेल का रस्ते? परंतु कार्यकारी अभियंता सुनील पाटील हे म्हणता हे रस्ते टिकेल, मग ते कितीही दिवस असो. ज्या वर्षी रस्ते झाले त्याच्या पहिल्या पावसामध्ये खड्डे पडले पाहिजे, असा संकल्प उपविभागीय अभियंता, शाखा अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांनी घेतल्याचं बोललं जातंय. म्हणून रावेर मुक्ताईनगर यावल तालुक्यातील जिल्हा परिषदेअंतर्गत झालेल्या रस्त्यांची पाहणी करून पंचनामा करून या रस्त्यांची प्रत्येक गावकऱ्यांनी फोटो काढून आपल्या ग्रामपंचायतला लावावे, जेणेकरून या ठेकेदारांना आणि शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता, कार्यकारी अभियंता या चोरांचे डोळे उघडतील. काही वेळा ठेकेदार इमानदारीमध्ये कामं करतात, त्यांचे बिल बाकी असतं, परंतु असे बेनामी यांचं लवकर पास होतात का? संबंधित अधिकारी खिशात म्हणून हे बिल पास होते. बांधकाम विभागाच्या आत्तापर्यंत एवढा मोठा भ्रष्टाचार कुठे नो तो जळगाव जिल्हा बांधकाम विभागामध्ये होतोय. त्याच्या विरोधात अनेकदा आवाज उठवून देखील डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहे. मग या शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना वाचवेल कोण? अतिशय खड्ड्यांमधून शेतकऱ्यांच्या, केळी व्यापाऱ्यांच्या, शाळेला मुलांचे, मजुरांचं, वाहनधारकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परंतु या विभागाचे अधिकारी करोडपती, रस्ते मात्र खड्डेपती अशी परिस्थिती निर्माण केली आहे. या रस्त्यांमुळे अनेकांचे जीव गमवावे लागलेत, अनेकांचे हातपाय तुटले, वाहनांचं मोठं नुकसान झालं. पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं बोललं जातंय. आता तरी यावर कोणी आमदार, कोणी खासदार, कोणी पालकमंत्री लक्ष घालेल का? किंवा स्थानिक नागरिकांनीच आवाज उठवावे, अशा अधिकाऱ्यांना चोप द्यावा, अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.